नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पण विनंती एकच आहे की व्हिडिओ हा कृपया सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. चला आता आपण आपल्या आता व्हिडिओकडे जाऊयात. तुम्ही जर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत आहात का? तुमच्यासाठी आजची बातमी ही खरं तर कामाची ठरणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. पगाराव्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता असे वेगवेगळे भत्ते अदा केले जातात. दरम्यान या भत्त्याव्यतिरिक्त सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी काही लाभ दिले जातात. महत्त्वाची बाब म्हणजे वैद्यकीय तपासणीसाठी सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांना शासनाकडून पैसे दिले जातात. मात्र या वैद्यकीय तपासणीसाठी दिल्या जाणाऱ्या पैशांचा सर्वच कर्मचाऱ्यांना लाभ मिळत नाही. दरम्यान आता आपण राज्यातील कोणत्या शासकीय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पैसे दिले जातात याबाबतचा शासन निर्णय नेमका काय सांगतो हे थोडक्यात जाणून घेणार आहोत. एप्रिल दोन हजार बावीसमध्ये जारी करण्यात आलेल्या जी आरनुसार म्हणजे शासन निर्णयानुसार राज्य शासकीय सेवेतील चाळीस ते पन्नास वर्ष वयोगटातील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी दर दोन वर्षांनी पाच हजार रुपये दिले जातात. तसेच एकावन्न वर्षांना वरील शासकीय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी दरवर्षी पाच हजार रुपये दिले जातात. एवढंच नाही तर सदर वैद्यकीय तपासणीसाठी संबंधित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एका दिवसाची सुट्टी दिली जाणार आहे आणि ही सुट्टी कर्तव्य काळ म्हणून ओळखण्या ओळखण्यात येईल असे शासन निर्णयामध्ये स्पष्ट करण्यात आलं. हा शासन निर्णय राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी निर्गमित करण्यात आला होता. या शासन निर्णयानुसार राज्यातील चाळीस वर्षावरील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पाच हजार रुपयांचा लाभ दिला जातोय. या शासन निर्णयानुसार पात्र ठरणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासण्या शासकीय रुग्णालयात किंवा शासन मान्यताप्राप्त खासगी रुग्णालयात करता येणार आहेत. दरम्यान तपासणीचे बिल संबंधित कार्यालय प्रमुखाकडे सादर केल्यावर प्रतिपूर्ती रक्कम ही मंजूर केली जाणार आहे. विशेष म्हणजे वैद्यकीय तपासणीसाठी कोणत्या चाचण्या कराव्यात याचा तपशील सुद्धा शासन आदेशामध्ये नमूद करण्यात आला आहे. नक्कीच राज्य सरकारचा हा निर्णय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्याविषयीची काळजी दर्शवणार आहे. चाळीस वर्षावरील वयस्कर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नियमित वैद्यकीय तपासणीमुळे मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे अनेक गंभीर आजारांचे निदान वेळेत होऊ शकणार आहे. तसेच कर्मचारी आरोग्यदृष्ट्या सक्षम राहतील असे जा जाणकाराकडून सांगितले जात आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.